नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपुरातील विष्णुपद मंदिर म्हटलं की पंढरपुरातल्या प्रत्येक लहानापासून ज्येष्ठापर्यंत विष्णुपद मंदिर उभारतं, डोळ्यासमोर उभारतं. कारण या विष्णुपदाचा महिमाच तसा आहे की ज्या पंढरपूरची निर्मिती ही विष्णुपदापासून झाल्याचं बोललं जातं आणि तशी आख्यायिका देखील आहे. कारण याच विष्णुपदावर श्री पांडुरंग ही गाई चरायला येत असत आणि त्यावेळेचे गाईचे आणि कृष्णरूपी असणारे पांडुरंगाचे पाऊल पाऊल खुणा इथं उमटल्याचं बोललं जातं आणि ते आजपर्यंत अस्तित्वात आहेत. त्यामुळे इथं विष्णुपद हे नाव दिलं गेलं आहे. या विष्णुपदाचं मंदिर, हे विष्णुपदाचं मंदिर मागील अनेक वर्षापासून उभं आहे. अनेक पूर या विष्णुपद मंदिरानं पाहिलेले आहेत. मात्र हे मंदिराचं संवर्धन करण्यासाठी श्री विठ्ठल मंदिर समितीने या मंदिरासाठी लाखो रुपये खर्च करत ठेका दिला आणि त्या कंत्राटदाराला मंदिर गाळण्यापासून वाचण्यासाठी, गळती रोखण्यासाठी एक कॉन्क्रीटचं स्लॅब टाकण्यासाठी टेंडर दिलं गेलं. असे लाखो रुपये खर्च करून देखील त्या कंत्राटदारानं उत्कृष्ट दर्जाचं काम केलं नाही. तर त्या निकृष्ट दर्जाचा काम केल्यामुळं हे मंदिर काही महिन्यातच पुन्हा गळू लागलं आणि त्याच्यावर असणारं कॉन्क्रीट हे सगळं निघून गेलेलं आहे. याबाबत कोळी महासंघ महर्षी वाल्मिकी संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी आवाज उठवलेला आहे. या आवाजामध्ये त्यांची काय म्हणणं आहे त्यांचं आपण ऐकून घेऊया.
पंढरपूरची सुरुवात विष्णुपदापासून होती आहे. साक्षात पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेले मंदिर आहे. म्हणजे सुरुवात इथनं झाली आहे आणि मंदिर समितीनं संवर्धनाच्या नावाखाली करोडो रुपये खर्च केल्यात. सगळं टोटली काम निकृष्ट झालेलं आहे. आणि आता मागं जे विष्णुपद मंदिर आहे त्याच्या वरचं तसल्या प्रेशर मशनी वापरून त्यांनी पूर्ण खिळखिळा केलं आहे आणि 3 ते 4 महिन्याखाली त्यांनी तिथं वर एक स्लॅब टाकला होता. तो स्लॅब अक्षरशः निकृष्ट दर्जाचा झाला आहे आणि त्याला वेळेवर पाणी न दिल्यामुळं, निकृष्ट सिमेंट वापरल्यामुळं तो स्लॅब आहे ह्या पुराच्या पाण्यात वाहून गेला आहे. आणि हे प्रकार नाही थांबला तर भविष्यामध्ये हे प्राचीन मंदिर इथनं गडप होणार आहे. त्यामुळं रास म्हणजे संपणार आहे. त्यामुळं मंदिर समितीचे जे काय सदस्य, अध्यक्ष, अधिकारी आहे ह्यांचं अर्थपूर्ण ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष आहे. कारण इथं आल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. पण जाणून बुजून ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम ही मंदिर समिती करते आहे. येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार नाही थांबले तर आम्हाला सर्व वारकरी भाविक भक्त घेऊन आम्हाला जन आंदोलन करावं लागेल.
मंदिर समितीचे कंत्राटदाराबरोबर अर्थपूर्ण संबंध असल्यामुळं मंदिराचा निकृष्ट दर्जाचं काम आता भाविकांना बघावं लागतंय. जर हे काम नाही थांबलं तर महर्षी वाल्मिक संघाच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदसह जाकीर नदाफ.